हे क्रौर्य नाही, इशारा आहे. पण इतकी सहनशीलता भारतीयांमध्ये आली कुठून? मग जगाने पाहिलं, भारत म्हणजे आणि बोल पण स्वतःच्या शर्थींवर. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळ्यांच्या माथी हाणू काठी. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या या ओळी म्हणजे सहनशीलता किती आणि कुणाला याचं सनसनीत प्रतिउत्तर. पण इतकी सहनशीलता भारतीयांमध्ये आली कुठून? ही सहनशील वृत्ती आली प्रभू रामांकडून, ज्यांनी वचनासाठी राजपाट सोडलं. कृष्णाकडून, ज्यांनी शिशुपालाचे शंभर अपराध माफ केले आणि पांडवांतर्फे हस्तिनापूर नव्हे तर पाच गावं मागितली. स्वकीयांचे अतोनात हाल होत असताना सुद्धा पातशहाच्या दरबारात सरदारकी सार्थक मानणाऱ्या पराक्रमी वीरांकडून. हजारो वर्ष भारतीयांनी धर्म, शांती, सहिष्णुता अशा अनेक मूल्यांची जोपासना केली. पण जेव्हा सहनशीलता संपते तेव्हा रामायण घडतं, महाभारत सुरू होतं, शिवराय जन्म घेतात आणि अखंड भारत स्वातंत्र्य संग्रामात उतरतो. पण जोपर्यंत अन्यायाची परिसीमा होत नाही तोवर भारतीय मानसिकता रिॲक्टच करत नाही. स्वराज्य, स्वातंत्र्य संग्राम, एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, कारगिल युद्ध ही याचीच उदाहरणं. त्यात काश्मीरी हिंसा, दोन हजार सात ट्रेन अटॅक, सव्वीस अकरा मुंबई अटॅक या घटनांनी तर गांधीजींच्या माकडांना देखील लाजवलं. पण पुलवामा, पठाणकोट, पहलगाम यानंतर काहीतरी बदललं आणि हा बदल कुठल्या एका पक्षाचा नव्हता, तर तो भारतीय मानसिकतेचा होता. चंद्रगुप्ताच्या चाणक्य नीतीची, अशोकाच्या रणनीतीची आणि शिवरायांच्या गनिमी काव्याची झलक परत दिसू लागली. आजची रणनीती ठरविणारे शत्रूंनी एक कानाखाली मारल्यावर दुसरा गाल पुढे करणाऱ्यांपैकी नाही. ते थेट, शांतपणे पण अचूक वार करतात. एकविसाव्या शतकात गांधीजींच्या तीन माकडांनी स्वतःला अपडेट केलंय. ऐक पण विसरू नकोस, बघ पण दुर्लक्ष करू नकोस आणि बोल पण स्वतःच्या शर्थींवर. पण यावेळेस भारताने माफ केलं नाही. पुरावे गोळा करत मोठ्या देशांकडे न्यायाची याचना केली नाही. भारताने ठोक उत्तर दिलं. सर्जिकल स्ट्राईक मध्ये, एअर स्ट्राईक मध्ये, निर्णायकतेच्या नवीन परिभाषेत. मग जगाने पाहिलं, भारत म्हणजे शांततेची मूर्ती नाही, तर सामर्थ्याची मूठ बंद ठेवणारा महाकाय राष्ट्रपुरुष आहे.
आणि मग त्यांनाही वाटलं, भारताच्या ताकदीविषयी पुन्हा विचार करावा लागेल. तू बोट दाखवलंस तर बाहू छाटल्या जातील आणि डोळे दाखवले तर मस्तक. हे क्रौर्य नाही, इशारा आहे. कारण माणुसकी फक्त माणसांनाच दाखवली जाते, श्वापदांना नाही. सहनशीलतेला मर्यादा असते आणि या नवीन भारताकडे मर्यादेनंतरचं उत्तर देण्याचं सामर्थ्य आहे.